भर पावसात मातृतीर्थाचे काझी आणि कायंदे यांची सत्काराला उपस्थिती आणि समस्यांना घेतले जाणून. ग्रामस्थांच्या तृणातून उतराई होण्याची संधी मिळावी. आमदार मनोज कायंदे यांचे सत्काराला उत्तर. बुलढाणा जिल्ह्यातील मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज नंदाताई देवानंद कायंदे हे 30 वर्षाचा इतिहास असून इतिहासाचे वाढते प्रेम थांबता थांबेना याचाच प्रत्यय लोणार तालुक्यातील वझर आगाव हे गाव सिंदखेड राजा मतदारसंघात येत असून समीकरणाने कोसो दूर असलेल्या या गावच्या लोकांनी दमदार नेतृत्व असलेले, सर्व धर्म समभाव जोपासणारे आमदार मनोज कायंदे यांचा नागरी सत्कार ठेवला असताना आमदार कायंदे यांनी नैसर्गिक बदल याचा विचार न करता थेट पडत्या पावसात आपल्या चाहत्यांचा सत्कार स्वीकारला. तर सत्काराला उत्तर आणि आपल्या सेवेत हजर राहील असे म्हणताच भिजलेल्या हातांच्या टाळ्या वाजल्या. सोबतच गावातील अडीअडचणी समजून घेत त्यावर उपाययोजना करण्याचे शब्द दिले. या प्रसंगी सुवासिनींनी औक्षण केले. ज्यांच्यामुळे मनोज कायंदे हे विधिमंडळात गेले ते ॲडव्होकेट नाझेर काझी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली, त्यांचा सुद्धा गावकऱ्यांनी सत्कार केला. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.